कोपरगाव नगरपरिषदेच्या विषय समिती सभापतींच्या निवडीनंतर नूतन सभापतींनी केवळ खुर्चीवर न बसता थेट फील्डवर उतरून कामाला सुरुवात केली आहे. याच परंपरेचे पालन करत नूतन बांधकाम सभापती सौ निलोफर फिरोज पठाण यांनी प्रभाग क्रमांक पाच मधील समस्यांची प्रत्यक्ष पाहणी करत आपला पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारताना कोणताही गाजावाजा न करता सौ पठाण यांनी नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर आणि पालिका अधिकाऱ्यांसोबत प्रभाग क्रमांक पाच मधील अंबिकानगर भागाला भेट दिली. येथील तुंबलेल्या गटारींमुळे नागरिक हैराण झाले होते. नगराध्यक्ष आणि सभापतींनी स्वतः नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि प्रत्यक्ष परिस्थिती पाहणी करत प्रलंबित कामे तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना पालिका अधिकाऱ्यांना देत आपल्या कामकाजाचा श्रीगणेशा केला. यावेळी लोकनियुक्त नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांनी सौ पठाण यांना शुभेच्छा दिल्या. तसेच प्रभागातील नागरिकांनी उपस्थित नूतन नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक आणि निलोफर पठाण यांचा सत्कार केला. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष विजय वाजे, प्रभाग क्रमांक पाचचे नगरसेविका सौ वैशालीताई वाजे, नगरसेवक संतोष शिंदे, फिरोज पठाण यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव नगर परिषदेत सध्या नूतन सभापती आगळ्या वेगळ्या पद्धतीने पदभार स्वीकारताना दिसत आहे. पाणीपुरवठा सभापती सौ वैशालीताई वाजे यांनी साठवण तलावावर जाऊन पदभार स्वीकारला. आरोग्य सभापती वैभव आढाव यांनी कचरा डेपोची पाहणी करत कामाला सुरुवात केली. बांधकाम सभापती निलोफर पठाण यांनी अंबिकानगरमधील गटारींच्या प्रश्नावरून प्रत्यक्ष पाहणी करत पदभार स्वीकारला. नूतन सभापतींच्या या सक्रियतेमुळे कोपरगाव शहरातील रखडलेली विकास कामे वेगाने पूर्ण होतील अशी आशा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष विजय वाजे, सय्यद गुलाब शेख, शेरू शेख, लतीफ शेख, मुख्तार पठाण, जाकीर खाटीक, जाहीद अत्तार, सलीम शेख, रशीद शेख, शेळके सर, समीर सुपेकर, नगर परिषदेचे अधिकारी हर्ष सुरळकर आदींसह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गरिमा नगरी या ठिकाणी आलेलो आहोत. आज आमच्या बांधकामच्या सभापती निलोफर भाभी पठाण या चार्ज घेत आहे. गरिमा नगरीतील गेल्या पाच सात वर्षापासून इथल्या नागरिकांच्या ड्रेनेजच्या रस्त्याच्या फार असुविधा होत्या आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही ते सक्शन पंप लावून संजीवनी उद्योग समूहाचा सक्शन पंप पाठवून तिथलं पाणी सक्शन करून तो दुसरीकडे टाकत होतो, पण ते काही कायमचं सोल्युशन नव्हतं. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यालाही त्रास होत होता, त्यांच्या घरात ड्रेनेजमध्ये पाणी जात होतं, डास बाकीच्या रोगराई फार वाढलेल्या होत्या. म्हणून आज आम्ही समक्ष मी आम्ही निलोफर भाभी असतील, ह्या प्रभागाच्या नगरसेविका वाजेताई, शिंदेसाहेब, विजूभाऊ वाजे, उपनगराध्यक्ष जितूभाऊ रणशूर आणि सर्व कार्यकर्ते आणि नगरपालिकेचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर आम्ही इथं आलो होतो. आणि यांचा जो ड्रेनेजचा प्रश्न आहे तो मार्गी लावण्याकरिता आज आपण सगळी पाहणी केली आहे आणि लवकरात लवकर तो ड्रेनेजचा प्रश्न गरिमा नगरीचा मार्गी लावणार आहे. आणि अंबिकानगर आणि हा इतर जो भाग राहिलेला आहे तो अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमच्या फेज दोनमध्ये घेतलेला आहे. परंतु आता येणाऱ्या जी बीमध्ये आम्ही एक ठराव करतो आहे की जिथं लोकवस्ती आहे ती लोकवस्तीच्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज हे फेज वनमध्ये घ्यावं, म्हणजे त्यांना ह्या भागात काम करता येईल. या पावसाळ्यात थोडीशी अडचण होईल, पण गेल्या सा- नंतरच्या सहा महिन्यात अंडरग्राऊंड ड्रेनेजचे ड्रेनेज लाईन झाल्यानंतर तर ह्या भागातला प्रश्न मिटणार आहे. तसेच रस्त्याचे पण प्रश्न आहे, तर हे सगळे लवकरात लवकर आम्ही मार्गी लावणार आहोत. आणि आज जो निलोफर भाभींनी इथं समक्ष कामावर येऊन जो चार्ज घेतला, मी त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण जर बघितलं तर अ, पाणी पुरवठ्याचे सभापती असतील किंवा आरोग्य समिती असेल, आज बांधकाम समितीचे सभापती फील्डवर येऊन चार्ज घेते, या मागचं नेमकं कारण आहे?
फील्डवर येऊन चार्ज घ्यायचं का, तर प्रत्येकाची इच्छा आहे का मला स्वतःला काम समजून घ्यायचं आहे. नुसतं नावाला सभापती न राहता, जसं व- वैशालीताईंनी तळ्यावर जाऊन चार्ज घेतला, पाण्याचं बघितलं, त्या दोन दिवसाआड जाऊन तळ्यावर असतील किंवा फिल्ट्रेशन प्लांटवर जाऊन चक्कर मारताय. आरोग्याचे सभापती आमचे वैभवजी आढाव यांनी चार्ज घेतला, ते सकाळी रा- ज्यावेळी स्वच्छतेचे कर्मचारी येतात तिथं चक्कर मारतात किंवा जे रोड स्वीपर मशीन असेल त्याच्या मागे उभे राहतात का जेणेकरून स्वच्छता चांगली होईल. तसंच बांधकामच्या सभापती ज्या आहेत निलोफर भाभी, त्या पण स्वतःहून उभं राहून काम बघतायत का जेणेकरून आम्ही जो विश्वासनामा दिला होता विवेक भाई यांच्या मार्गदर्शनाखाली की शहरात स्व चांगलं आरोग्य, धूळमुक्त शहर, चांगले रस्ते हे जे द्यायचे आहे आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, याकरता स्वतः फील्डवर जाऊन स्वतः लक्ष दिल्याशिवाय ह्या गोष्टी होणार नाही. म्हणून प्रत्येकजण असा चार्ज घेतो आहे.
ताई कोल्हे, विवेक भैया कोल्हे यांनी जो महिला सक्षमीकरण करण्यासाठी अ, न- लाडक्या बहिणीसाठी आम्हाला सगळ्यांना महिलांना पदभार दिलेला आहे, त्याकरता मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. त्यांनी जो विश्वास लाडक्या बहिणीला दाखवला, आम्हाला एकदम पाठपुरवठा करण्यासाठी महिलांना खंबीरपणे उभं क उभं केलेलं आहे. त्यांच्या खूप खूप आभारी आहे मी.
एक बोल.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक पाचची नगरसेविका वैशाली विजय वाजे. जेव्हा मी इथं प्रचारादरम्यान येत आले होते दोन अ, एक महिन्यापूर्वी, तर इथं सगळ्यात मोठा प्रश्न हा ड्रेनेजचा होता आणि रस्त्याचा होता. तर मग तिथून ते म्हणजे प्रचारापासूनच आम्हाला नागरिकांनी सांगितलं, ताई तुम्ही जेव्हा निवडून येशाल तेव्हा पहिला प्रश्न आमचा हा ड्रेनेजचा आणि अ, म, रस्त्याचा सोडा म्हणून. आणि स्ट्रीट लाईटचा पण खूप मोठा प्रश्न होता इथं. ड्रेनेजमुळे ड्रेनेज ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे नागरिकांना खूप त्रास होत होता, लहान मुले आजारी पडत होते. आता सध्या पण सध्याची परिस्थिती पण तीच आहे. पण जेव्हा आता आमची भाजपचं सरकार निवडून आली, एक हाती सत्ता आली आपली, तर आपण जेव्हा विवेक भैया को- कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जो विश्वासनामा जाहीर केला होता, त्याच्यात ज्या महत्वाच्या गोष्टी होत्या त्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य होती. आणि आता जे आपले पराग संधान साहेब आहेत, उपनगराध्यक्ष रणशूर साहेब आहेत आणि आता जे बांधकाम सभापती आहेत निलोफर भाभी, आ, त्यांनी पण आता या म- कामावर येऊन, कामाच ठिकाणी येऊन त्यांनी चार्ज स्वीकारला आहे. आणि आपण पहिले हे आरोग्यावर अ, काम करणार आहोत आणि त्या त्या म्हणजे आपण सुरुवात पण केलेली आहे आरोग्यासाठी. आणि आता पहिली सुरुवात आहे आपण ड्रेनेज पाईपलाईनसाठी नवीन अध्यक्ष साहेबांनी आता सांगितलं की आज अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत, आपण नवीन ड्रेनेज लाईन सगळी टाकतो आहे. म्हणजे तो आता आपला कायमस्वरूपी हा ड्रेनेजचा प्रश्न सुटणार आहे आणि नागरिकांची त्या त्रासातून मुक्तता होणार आहे.